ठेव खाली ते स्वरा.
काय आता झालं मम्मी?
जावा तिथं पोत्यावर जाऊन बसा.
आम्हाला पोते बोला आवडलं.
बसा जावा.
मग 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 केलाय ये की. ये की.
हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. चला तर हे बघा, आज मला दिवसभर काही ब्लॉग बनवायला म्हणजे सकाळी ना गेलती मी कामावरती आवरून घरातलं, आणि दुपारी आली आणि दुपारी आलती पोरं वगैरे जे म्हणजे जेवायची होती ना, तर दुपारी येऊन परत जरा जेवण वगैरे करून दक्षला आणि स्वराला त्यांच्या पप्पांकडे सोडलं होतं आणि मी परत कामावरती गेलती. तर मग असे पाच वाजले बघा मला यायला, पाच साडेपाच वाजले. आणि आल्यानंतर संध्याकाळी घरी आली, जरासं चहा वगैरे करून पिली आणि परत मी गावात गेलती, म्हणजे मला बांगड्या वगैरे भरायच्या होत्या नाही. बघा किती मस्त अशा नवऱ्याने माझ्या बांगड्या भरल्या. स्वराला पण घातल्या ते बघा, दाखवते तुम्हाला. स्वरा दाखव तुझी कडं. अगं बाई, अगं बाई, स्वराला दोन कडं घेतले, छान दिसते.
तुला दोन नाही.
हां बरं, आत्ताच घरी आलो बघा, गावात गेलती मी पण. म्हणजे ह्यांना फोन केला तर हे म्हणते क मग मी विचार केला कधी घरी येणार आणि कधी आम्ही परत गावात जाणार, तर तसा उशीर पण होईल. मग ह्यांना काय म्हणलं मी, तुम्ही थांबा तिकडंच, गावात आहेत तर मीच येते तिकडं. मग मी गेलो आणि मस्त बांगड्या वगैरे भरल्या. बघा किती छान दिसत आहेत, मस्त मस्त. मला बांगड्यांचा लय शौक आहे बरं का, मला बांगड्या घालायला भरपूर आवडतात. स्वरा पण बोलते मला पण बांगड्यांचा लय शौक आहे. तुला पण बांगड्यांचा शौक आहे? हातात काय येते आता? डोनेट खाणार तू? चहा डोनेट? मी सांगितलं ना मी कामावरून आली का आल्याला तुम्हाला चहा करून देते पाच वाजता, पण पोरच गेलते पप्पांसंग पुढे. मग आता सात साडेसात वाजले तरी पण चहा करून दे मम्मी मागं लागले, बाहेर गेलतो ना, तर त्यांना खायला डोनेट वगैरे पण आणले बिस्किटं. मग दक्षूचे पप्पा या जरा काम आहे म्हणून बाहेर गेलेत, येतील आता. तर चहा ठेवला आहे तवर मी मस्तपैकी. आणि आता बांगड्या कशासाठी घातल्या आहेत ते तुम्हाला उद्या कळेलच नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी बांगड्या कशासाठी घातल्या आहेत ते. आणि मला बांगड्यांचा असं पण शौक आहे बरं का. आणि बांगड्या माझ्या हातातल्या पूर्ण फुटलेल्या ना, आता दोन दोन तीन तीनच बांगड्या होत्या, म्हणून मस्तपैकी बांगड्या घालून आले. बघा मला लय आवडतात. आणि मी जेव्हा जाते की नाही तेव्हा अशा भरभरूनच बांगड्या घालते का, ते थोडं थोडं घालत नाही, कारण का कसं सारखं सारखं जायला भेटत नाही, सारखं सारखं घालायला भेटत नाही, त्यामुळे एकदाच गेली का नाही घालूनच येते चांगल्या.
कारण सारखं जायला येत नाही ना. तर बसलेत मस्तपैकी पोरं पण. मम्मी चहा दे चहा दे. आता तो गॅसवर ठेवला आहे, आता गॅसवर जेव्हा शिजेल तेव्हाच. दक्षूचे पप्पा पण यायला लागले. अजून मला स्वयंपाक पण करायचा आहे. भाजी आहे सकाळची बटाट्याची, पण चपात्या वगैरे काय नाही, संपलं आहे सगळं. सकाळीच ऑलरेडी पीठ नव्हतं, मग त्यामुळे थोड्या चपात्या झालत्या. मग आता करायच्यात, आता आणले पीठ, चहा ठेवले.
काय झालं?
हे बघा एका साईडला चहा ठेवला आणि एका साईडला दूध तापायला ठेवले. तर चला दाखवते तुम्हाला चहा पिताना. काय बोलत होतीस बोल.
माझी
ए मार देते बघ तुला, तिला काय मारलास? काय बोलत होती माझी सोनपरी, बोल बरं.
टेबल घ्यायचा, त्याच्यावर वही ठेवायची आणि त्या टेबलवर बसायचं आणि अभ्यास करायचा.
होय, माझ्या बाळाला अभ्यासाची लय आवड आहे, माझ्या पापडूला लय आवड आहे, माझ्या सोनाला. अगं बाई अगं बाई अगं बाई,
आकाश
बास की बास की, गोल गोल फिरू नको, मला गोल फेटका मारू नको सर चावत
पाळणा, आकाश पाळणा.
बसा खाली पटकन. जो मांडी घालून खाली बसणार त्याला चहा. एक दोन तीन स्टार्ट. कोण बसला मांडी घालून? इथे इथं बस, इथं बस, तिथे बसणार आहेस. वन टू थ्री स्टार्ट. वाढू चहा, देऊ चहा. एक ह्या कोपऱ्याला, एक कार्टून ह्या कोपऱ्याला. का तुमच्या दोघांचं काय वाकडं आहे काय? बाजूबाजूला बसू वाटेना काय? तर हे बघा पोरांनी चहा वगैरे दिलाय आणि इथं बघा दक्षूचं झालंय चहा पिऊन आणि स्वरा बसली माझी इकडं. आणि आता माझी कणिक पण मळून झाली, दाखवते तुम्हाला. ते बघा इथं माझी कणिक पण मस्तपैकी अशी मळून झाली आहे. तर हे बघा कशा स्वरा मॅडम आमच्या बाहेर येऊन खेळायला लागल्यात आता. हां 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 दीदी संग दीदी संग खेळायला लागलाय.
ती पॅसेज मध्ये मला येत नव्हती खेळायला.
होय, तू काय खेळायला लागलायस? हम्म काय खेळायला लागलायस? शिरा खा की दिलाय काकींनी तर.
नको.
हा
खायला लागले.
मी कामावर गेलती तिकडं, त्या काकींनी जरा पोरांनी शिरा बांधून दिलता, पण पोरांनी चहा डोनेट खाल्ले, त्यामुळे त्यांना काय आता गेला नाही जास्त. दक्ष म्हणतो नंतर खातो. गेल्यावर कामावर काय ना काहीतरी सारखं असतेच पोरांना खायला. बघा आता मस्त एवढा शिरा उरलाय, अर्धा खाल्लाय, गोळ घालून केलाय वाटतं, मस्त चॉकलेटचा फ्लेवर लागतो शिरा. तर ठेवला पोरांसाठी. परत दक्ष म्हणतो मम्मी मला पाहिजे थोड्या वेळानंतर खायला, म्हणून ठेवलाय त्याच्यासाठी. आणि आता चपात्या करायच्या बघा, पोरं बाहेर खेळत आहेत तवर मस्तपैकी चपात्या करून घेते. कामावरून आली वैताग आलाय. आली तशी मी बसली नाही काय नाही, नुसतं जरासं चहा केलता एक कप भरून आणि पटकन आवरून परत गावात निघालेली, बांगड्या भरायच्या होत्या म्हणून.
शेंडी काढ गं, मी झोपणार नाही.
शेंडी काढून झोपणार नाहीस तू लगेच, मला माहिती आहे. शेंडी काढायसाठी झोपणार आहे म्हणते. हा शेंडी काढायसाठी झोपणार आहे खेळायला. ए कोणाच्या अंगात भूत आलं? हळू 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 हळू. भूत आलं काय अंगात? ए ए सोड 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 तिला, सोड. हळू हळू हळू. अरे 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 आपटलं टाळक. कसं आपटलं? तिने नाही आपटला, ती पडल. तिला तसं फिरवतोयस काय? आपटायचे का तिला पण? अरे सोड, तिचा हात तुटल. कसं पण खेचतायत बा पोरीचा हात. हा सर सर दक्ष, तिचा हात तुटल की सोड. अरे सोड, दुखा लागलाय म्हणते पोरगी. नाही सोना.
काकी मग कशी म्हणजे घोड्या चाक आहे बघा, स्वराच्या तोंडावर नेलंय.
हा हा तिने जर हाणलं बिनलंच तर सांगू नकोस. बास बास
सरा हाण, सरा हाण, सरा हाण, सरा हाण.
बास,
सरा एक हाण, सरा एक.
सोड सोड सोड. काय करते बघू, सोड ग, सोड ग पिया, काय करतो बघू. सर सर काय करतो बघू. हा जा, काय करतो बघू तिला. जा तू तिला हात तरी लावून दाखव, मग तुला धावतो मी. तिला हात लावून दाखव नुसता. तू मारलंस तिला? मारलंस बरं तुला? चिमुटा काढला? हा हा मारला. मग तुला मी पहिलाच सांगितलेलं, तिला हात लावून दाखव मग तुला धावतो. हा असा चिमुटा काढायचा असतोय, असा काढायचा असतोय.
पोटावर काढलाय ती पण पोटावर.
पोटावर काढतोय पोरीच्या. कुठं काढला स्वरा तुझ्या चिमुटा? कुठं? इकडं काढला. मग मारला नाहीस का त्याला? तू एक काढायचं नव्हतंस का त्याच्या पोटावर चिमुटा?
काढ सरा ही काढ, काढ चल.
<laughs> पळायला लागलाय बघ. गप ग गप गप.
बघा पहिल्यांदा हाणले ते आणले पोटावर छुपडं करतोय.
का लागतंय सोना, तू घाबरती त्याला? गप रे, गप गप ग गप गप गप.
काकी काढ.
टक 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 टक. हाय करा की एकदा.
अजिबात नाही. बंद कर.
तर हे बघा माझ्या आता सर्व चपात्या करून झाल्या आणि आता स्वराने पीठ घेतले आणि खेळ लावला या. काय करतो पिळा पिलू?
चपाती.
बर बर करा.
मी बिस्किट.
दक्षने बिस्किट केले बघा, दिसत नाही. हां वाव, स्वराने चपाती करायला लागली. करा करा. चला तर हे बघा आता जेवण वगैरे केलं, मस्तपैकी भांडी वगैरे घासली आणि आता राऊंड परत इकडे तिकडे. तर म्हणलं चला व्हिडिओ संपवावा इकडंच. आणि दक्ष तर माझा झोपला.
प्रिन्सू अजून जागी आहे, नाटकं करायला लागले झोपायचे. आता सकाळी लवकर उठायचं आहे, तर तिला म्हणलं होतं मी झोपून घे, तरी नाटकं करते. म्हणून मी जरा बाहेर राऊंड मारायला लागली. म्हणलं मी बाहेर आले तर झोपेल तरी, पटकन डोळे बंद करून. तर चला बाय. उद्या सकाळी मला ना लवकर कामावरती जायचं आहे ना, तर तुम्हाला दाखवते उद्याचं ब्लॉग करून. आणि उद्याचं सरप्राईज पण, उद्या म्हणजे आमचं काय आहे ते पण सांगते मी. बांगड्या वगैरे का घालून आलती वगैरे, मस्त छान छान दिसत आहेत, मला तर आवडल्या. आणि माझ्या हातात बांगड्या भरून असल्या का नाही खरंच छान दिसतात का. माझ्या नवऱ्याला तर लय आवडतात मी जेव्हा असे पूर्ण हात भरून बांगड्या घालते तेव्हा. चला तर बाय. तुम्हाला सांगते उद्या मी बांगड्या का घातल्या आहेत, कशासाठी घातल्या आहेत, तर तुम्ही ह्याच्या ह्याच्या पुढचा नेक्स्ट ब्लॉग जो आहे ना तो नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल मी बांगड्या का घातल्या होत्या ते. तर चला बाय सगळ्यांना.